नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज प्रगतशील शेतकरी विजय शिवाजी धुमाळ, गाव नांदूर मधमेश्वर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांच्या थॉम्सन या प्लॉटमध्ये उभे आहोत. यांच्याकडे आपलं MITRA Airotec सहाशे लिटरचं Airotec टर्बो मशीन आहे. त्याने यांनी सर्व डिपिंग, सेटिंग, पुशअप सर्व स्प्रे घेतलेले आहे. त्याचे रिझल्ट अतिशय उत्कृष्ट आले, ते आपण बघू शकता. त्या रिझल्टबद्दल आणि त्यांना मिळालेला मार्केटचा सध्याचा अतिशय उत्कृष्ट रेटही मिळालेला आहे, त्याबद्दल सर्व माहिती आपण सरांकडनं एकंदरीत जाणून घेऊ.
मी दोन वर्षापासून जे पी जी आर आहे ते मित्राच्या एरोटेकनेच मारतो आहे, ए टी आर सिक्स्टीने. आणि मागच्या वर्षी पण हा प्लॉट असाच होता. मी मागच्या वर्षीच युनिट घेतलेले, सेम साईज स सर्व हेच होतं. माझ्याकडे टोटल तेरा चौदा एकर क्षेत्र आहे. यावर्षी पण मी टोटल प्लॉटचे पी जी आर त्याच्यावरच ठेवलेले आणि सर्व प्लॉटला रिझल्ट चांगलेच आहे. तर मग यावर्षी पण मला चांगला रेट मिळालेला आहे बुवा सर.
बरोबर.
तर चांगली आहे, मी सर्व्हिस पण चांगली आहे त्यांची.
सर्व्हिसबद्दल सर कसे आहे कंपनीची सर्व्हिस?
ते डावणी भुरीसाठी सुद्धा चांगलं स्प्रेयर आहे.
चांगला स्प्रे होतोय.
हो, कव्हरेज चांगलं आहे.